होय वा, झोपला का काय?
हम्म. हम्म.
काय हो, उठा.
पाय दुखते, डोकं दुखते माझं.
पाय डोकं कशा दुखायला लागलं?
माझं
खाल्लं आता फोडणीचा भात, अहो डेरक गच्च भरून खाल्लं ना, आता ह्यांना अं, दुखायला लागलं ह्यांचं पाय आणि डोकं.
आता माझं बोल माझं
हा आता तुझं पाय चोळू बघा, बापूचं पाय चोळायचं.
हिला तर कशी देत काय दुखत आहे
एवढा दुखतोय वे. असू द्या, आता लेकरांचं मला चोळावं लागतं रे पाय. लेकरांनी माझं पाय चोळायचं तर लेकरांचं मी चोळतीय. मोना चोळा माझा आता डोकं दाबा.
काय
कशात दुखायला लागलं बापू रा?
पुन्हा मस्त शकते.
पळून म्हटलं शकते.
अयो बोट अयो ये बोललो नाही
मोडली यार,
आता माझं पण उचल.
बोलले. अयो दोन बोलले ती कशी
मोडलं दोन. ह्याची बी मोड का?
तीन पण.
कशी बापाची मोठं मोडते बघा.
नाही बोललं.
नाही बोल. कोण आहे? दरवाजा उघडा आणू आले.
एक बोल. हा लय बोलली ती. हा फार बोलली.
मुलली का?
लय बोलले.
होय.
हाताची नको रे.
आवय होय वा, उठा घ्या, उठा.
हम्म.
काय तुम्ही झोपलाय वाटलाच? हा तुमच्यासारख्या माणसांना बसून व्यायाम करावा.
आ
अनु आमच्या पाशी झोपते, झोपा मग खाली
काय
चला झोपू आपण, चला.
झोपा.
का
झोपली बघा अनु.
मी पण झोपले तुझ्या संग.
यो जाय बारीक
बाप्पू चोर डोका आबाजा.
ही
हम्म.
काय?
कुठलं डोकं आहे?
ही कप्पल आहे.
हम्म, चल मग.
इथं
ए, एक दोन म्हण की बाप्पू.
एक
हम्म.
दोन तीन
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा एकोणवीस वीस तर एकवीस बावीस तेवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणनव्वद एकोणतीस तीस बत्तीस एकतीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस अडतीस
हम्म. एकवीस चोवीस पंचवीस एकोणतीस हा एकतीस
एक तीन पस्तीस तीस.
एकोणचाळीस पन्नास.
एकोणचाळीस चाळीस. याचा एकोणचाळीस पन्नास एकोणपन्नासच काय बी करतो या.
आता मी सांगू. एक दोन तीन चार पाच
बेचा पाडा मन म्हणा तो.
बे बे चार बे के बे बे दोन चार बे तीन सहा बे चौक आठ बे पंच दहा बे सक बारा बे सत्ती चौदा बे आठ सोळा बे नऊ अठरा बे दहा वीस.
हम्म. हा तीनचा म्हण
तीन चल
तीन एके तीन, तीन एके तीन, तीन दोन बारा, तीन तीन
म्हणा.
तीन एक
सहा,
हा येत आहे.
तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन तीन नऊ, तीन चौक बारा, तीन पंच पंधरा, तीन सहा अठरा, तीन सत्ता एकवीस,
उठाला
आणि जावा बाहेर.
तीन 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 आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस,
ताई बघ, ताई बघ, तीन तीन तीन
तीन
कसा आडवा लावतोय, कसा लावतोय यार, थोरली बाई नाही होय ना? हा आडवं लावतोय जी थोरल्या बहिणीला.
चारचा म्हणून थोडा चुकतो. चार चारचा सर.
आ हा मन चारचा.
चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिकोण बारा, चार सक सोळा,
चारा पंचवीस,
चार पंचवीस, चार सक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, चार आठ बत्तीस,
वीस चाळीस पन्नास चाळीस
चार सख्खा,
आठ
छत्तीस,
चार सख्खा,
आठ आठ दहा
चारा पंचे, चार सख्खा चोवीस, चारा सत्ता, चार आठ, चार नव्वे, चार दहा,
तीस, चोवीस, अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीस, चाळीस.
पाचचा म्हण.
पाच एक
पाच एक पाच, पाच दोन बारा, पाच तीन सहा, पाच नऊ
तुला येत नाही कशाला मध्ये मध्ये बोलतोय रे?
पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच एक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच आठ, पाच सत्ता अठ्ठावीस, पस्तीस,
तीस, पाचा सत्तर, पाचा सत्तर पस्तीस, पाच आठ चाळीस.
अठ्ठावीस.
पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
मित्रांनो हिला पाडा येत्यात पप्पा पप्पा असंच करण्यात विसरताय बरं का. नाही तुम्ही म्हणचाल तुमच्या पुरीला येत नाही, आमच्या पुरीला येतंय.
काय बोलते
म्हणजे प प प जरा म्हणजे भाषा जरा हे येते.
तर मी बोला तर माझा बोला.
हा बोला,
अनिकेत पूजा हमत सगळं.
नाव काय तुझं?
अनिकेत पूजा हमत सगळं
हा हम्म.
अय मी सांगू, अनुष्का मत
सगळं.
अनुष्का पूजा मत सागर.
होय. बघ बापूला करेक्ट घेतय, चुकतंय का बापूच चुकत नाही.
मार पण नाही चुकत.
म्हण रे बापू.
काय?
पूजा.
मत
अनिकेत पूजा हमत सगळं.
होय तेवढंच येतं बोलाय तुला बापू.
आता मी दहा फुटून एक दोन म्हणून
होय वा वा. अहो पोरीचा अभ्यास घ्या जरा, गणित शिकवा.
काय शपथ काय मी
हो होच करताय जपताय.
आबा
काय दहाचा पाया म्हणजे किती सोपा आहे.
आबा मस्त लाकूड आलं तर
आणि म्हणतो काय गटर खांदून आले रे आबा.
अय ताय ताय किती सोपा आहे दहाचा.
हा आबाची माया करायला लागलाच. होय रे बाप, तुला आबाची माया येते का माझी?
ताय दहाचा पाया म्हणून
ताईची
ताईची माया येते आणि आबाची किती माया करतोय? हं आबाची कशी माया करतोय?
ताय दहाचा म्हणून ताय
आबा मसर राखून आले आता. आणि मी काय करून आली?
तू नुसतं सारखं
बसली नुसतं शान काढलं.
ताय मी
मला मोबाईल बघत
रे झोप
ताय ताय ग ताय
मला देत मला देत नाही.
तुला देतच नाही.
ऐ ताई, ताई,
आता नाही देत तुला फोन.
मी आवाज
ताई,
आबाचा बी देत नाही.
आवाज येते मला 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 येत मला मी आबा मला पाठ देते ते.
दहाचा पाढा म्हणू, दहाचा पाढा म्हणू. दहा एक दहा, दहा दोन वीस, दहा तीन तीस, दहा चौक चाळीस, दहा पंचे पन्नास, दहा सक साठ,
होय. दहा सत्तर सत्तर दहा आठ
दहा सत्तर ऐंशी, सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर.
आठ ऐंशी नव्वद. गुड गुड हिरी गुड हिडी गुड हिरी गुड हिरी गुड.
गोल
हम्म? म्हणजे छान म्हणली मोना, छान म्हणली.
असं व्हायला असं
असं बोलायचं असतं. या पोराला एवढ्यातच बघून घ्यायचं आहे.
असं
अनुला येत नाही, अनू बाकी आहे.
मी असं करते हे असं एक
अजून फोटो काय असं हे करते असं.
फोटो ए बापू, फोटो कसं काढायचं? स्माइल दे बर, फोटोला स्माइल दे.
असं होत.
फोटो कसा काढतो तू? फोटो काढायचा मला कसा उभा राहतो?
हा असा.
आता गाणं लावलं मला
लावलं.
बघा,
पाण्यात घालला माझं.
होय अरे अनुला येतोय गे.
दोन नाही, असं बोट घालायची असते, असं घालायला लागतं.
हा तर मित्रांनो झालं का नाही जेवण तुमचं सांगा. अशा आमच्या गप्पा ही चालू आहे द्या.
ताई ते मसाला
आणि ह्यांनी काय झोपले बरं असं छत्र ह्यांनी झोपलेलं बघा. होय वा, मला कर म्हणा तुम्ही बोला नाव ते. उठा घे, उठा घे, अय उठा.
तुझा बाहेर आला. ताई तू बाहेर जा.
हा माहेराला जा. लय बोलतोय वा.
मग
होय वा, पोरग का म्हणते माहेराला जा? जा बाय,
नाही मला यायचं मला यायचं.
जाऊ का बा? आव जाऊ. हा एवढा लागला बारक्या लेकरागत. काय आव तुम्ही कशी पोरं हसरी बघा.
मसर राखून कटाळे मसर राखून.
होय मसराच्या माग कसलं कडदान चारताय काय आव, आरामशीर बसायचाय म्हणताय ही दुखतय ती दुखतय, काय तुमचं आव काय के कठीण करून या जावा. केस वाढलेले.
लगेच लगेच.
होय होय टक्कल करायचा का?
बाय. ए तू कुला कुला
होय वा, उठताय का नाही तुम्ही आता?
ताय ताय
वा उठताय का नाही? तर चला मित्रांनो, ह्यांनी काय उठत नाही तर आता मी बी झोपते. तुमचं झालं का नाही जेवण सांगा. कुणा कुणा जेवण झालंय, कुणा कुणाचं नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
ताई ताय.